श्रावण महिना म्हटलं की उपवास. आता या उपवासाला तुम्हाला काहीतरी वेगळं ट्राय करायचं असेल तर हा झटपट होणारा, शरीराला ऊर्जा देणारा आणि अगदी पोटभरीचा नाश्त्याचा प्रकार नक्की ट्राय करा. तुम्ही याला उपवासाचे गोड आप्पे किंवा पॅनकेक म्हणू शकता. अगदी अर्धा चमचा साजूक तुपात गूळ घालून अगदी पोटभरीचा आणि मस्त नाश्ता तयार होतो. तर प्रत्येकाला कळेल अशा साध्या सोप्या भाषेत रेसिपी शेअर केलेली आहे. शिवाय भरपूर टिप्स सुद्धा तुम्हाला दिलेले आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मेजरिंग कपने अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात वरई किंवा ज्याला आपण भगर म्हणतो, उपवासाचा तांदूळ म्हणतो ते घेतलेलं आहे. आता तुम्हाला जर उपवासाला वरई चालत नसेल तर याऐवजी तुम्ही इथे राजगिऱ्याचं बी मिळतं ना, ते सुद्धा वापरू शकता. हवं असेल तर तव्यावर हलकंसं भाजून तुम्ही यामध्ये थंड करून वापरू शकता. आता बाइंडिंगसाठी किंवा छान कुरकुरीतपणासाठी इथे आपण दोन चमचा कच्चा साबुदाणा घेतलेला आहे. तर हा उपवासाचा गोडाचा पदार्थ बनवण्यासाठी साबुदाणा वरई तुम्हाला अजिबात भिजत वगैरे घालावा लागत नाही. जेव्हा वाटलं तेव्हा तुम्ही अगदी दहा पंधरा मिनिटं तयार करू शकता. आता सुरुवातीला ही दोन्ही जिन्नस मिक्सरला आपण छान याची पावडर करून घेणार आहोत. आता मिक्सरला हे फिरवत असताना चालू बंद चालू बंद पोझिशनमध्ये केलं की अशी ही छान बारीक रव्याप्रमाणे याची पावडर होते. जर तुमच्या मिक्सरला अशी ही पावडर होत नसेल तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे थोडंसं भाजून घ्यायचे दोन्ही जिन्नस, थंड झालं की मिक्सरला फिरवून घ्यायचे, म्हणजे आपसूक याची छान पावडर होते. आता सेम कपने बरोबर अर्धा कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात बारीक चिरून गूळ घेतलेला आहे. गुळाऐवजी तुम्ही ते साखर वापरू शकता. तुम्हाला गूळ चालत नसेल, साखर चालत नसेल तर याऐवजी खारकेची पूड किंवा खजूर वापरला तरीसुद्धा चालू शकेल. सोबतच अर्धी वाटी आपण इथे कोमट दूध घेतलेलं आहे. दुधाऐवजी तुम्ही इथे पाणी वापरू शकता, ते सुद्धा चालू शकेल. पण उपवासाचा पदार्थ आहे, दूध घातलं की थोडासा पौष्टिक होतो, थोडासा हेल्दी होतो, शरीराला ऊर्जा मिळते, म्हणून आपण इथे दूध वापरलं आहे. आणि दुधामुळे तुमच्या या नाश्त्याला किंवा पॅनकेकला, आप्प्यांना रंग अगदी छान येतो. तसा हा संपूर्ण अर्धा कप आपण इथे दोन बॅचमध्ये दूध वापरलेला आहे. असं आपण छान एकजीव करून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणाले यामध्ये गुळाचे खडे आहेत, हे विरघळायचे कसे, तर काय करायचे, झाकण लावायचं आहे आणि एक पाच मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. असं झाकून ठेवल्यामुळे अगदी गुळाचे खडे विरघळून जातात आणि वरईसुद्धा चांगली भिजून तयार होते. चांगली भिजल्यामुळे याचे पॅनकेक किंवा आप्पे अगदी फुगायला मदत होते, म्हणून असं आपण झाकून ठेवायचं आहे. तर बघू शकता अजिबात यामध्ये गुळाचा खडा तुम्हाला इथे कुठे दिसत नसेल, असं छान आपलं हे विरघळलेलं आहे. म्हणून या पद्धतीने नक्की करून ठेवा. पीठ संपूर्ण भिजल्यानंतर अगदी आयत्या वेळेस यामध्ये चिमूटभर आपण मीठ घेणार आहोत. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ जर घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते, म्हणून अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. आता तुम्हाला जर आवडत असेल तर एक दोन ते तीन चमचे बारीक चिरून काजू, बदाम, मनुका वगैरे असतो तो चिरून घालू शकता. तुम्हाला जे आवडेल तुमच्या आवडीप्रमाणे सुकामेवा तुम्ही इथे वापरू शकता, न वापरता सुद्धा तुम्ही तयार करू शकता. अगदी आयत्या वेळेस यामध्ये आपण अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा घातलाय. सोडा घातल्यामुळे तुमचे हे पॅनकेक किंवा आप्पे जे आहे ते फुगायला मदत होतात, आतून छान हलके होतात, घट्ट होत नाही.
जर तुम्हाला चालत नसेल तसं हे पीठ तुम्ही रात्री जर भिजून ठेवलं की सकाळी तुम्हाला सोडा न घालता तयार करता येतील. तर यामध्ये तुम्हाला जर सुकं किंवा ओलं खोबरं किसून घालायचं असेल तर आवडीप्रमाणे घालू शकता. आणि हे पीठ इन्स्टंट असल्यामुळे आपण अगदी चिमूटभर यामध्ये खाण्याचा सोडा घातलेला आहे. छान एकजीव केलं की बघू शकता असं हे पीठ मस्त फुललेलं आहे. आता या पिठाचे तुम्ही आप्पे पात्रांमध्ये आप्पे तयार करू शकता. जसं आपण नॉर्मली रवा केक वगैरे करतो ना, तसं केक टीनमध्ये पीठ घालून तुम्ही केक भाजून सुद्धा खाऊ शकता. ते सुद्धा अगदी छान मस्त फुलून येतो. आपण याचे छोटे छोटे पॅनकेक करणार आहोत, कारण हे पॅनकेक खरं सांगायचं तर अगदी पाच सहा मिनिटात तयार होतात आणि अगदी झटपट होतात. बनवायला सोपं आहे, अगदी कोणीही करेल, लहान मुली जरी असतील तरी आवडीने करतील अशी सोपी रेसिपी आहे. त्यासाठी घरातला तवा गरम करत ठेवला आहे, त्यामध्ये अगदी पाव अर्धा चमचा आपण साजूक तूप घेतलेला आहे. तूप छान आपण याला पसरून घेणार आहोत. तुपाऐवजी तुम्ही तेल घेतलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही. तूप आपण तव्याला चांगलं पसरून घेतलेलं आहे. आता हा नाश्त्याचा छोटा चमचा असतो ना, ज्याने आपण पीठ एकत्र केलेलं होतं, त्यानेच आपण एक एक पळी एक एक चमचाभर आपण हे पीठ घालणार आहोत. अगदी छोटे छोटे घातल्यामुळे काय होतं माहिती आहे का, कमीत कमी जागेमध्ये कमीत कमी तुपा तेलात हे मस्त खरपूस भाजले जातात. शिवाय तुम्हाला माहिती आहे की यामध्ये गूळ वापरला आहे आणि उपवासाचे पदार्थ फार नाजूक असतात. आता तुम्ही एक मोठा डोसा जर घातला की तुम्हाला हँडल करता येणार नाही तर तुटू शकतो, म्हणून असे छोटे छोटे घातले की याला हँडलसुद्धा करणं सोयीस्कर होईल आणि भाजायलासुद्धा खूप जास्त वेळ लागणार नाही. तर यामध्ये गूळ वापरल्याशिवाय उपवासाचा हलका नाजूक पदार्थ आहे, तसा भाजायला फार जास्त वेळ लागणार नाही. एक मिनिटभरात मध्यम आचेवर हे एका बाजूने चांगलं झालं की थोडं पसरून घ्यायचं आहे आणि बाजू उलटून घ्यायची आहे. गूळ घालून तयार केल्यामुळे पटकन करपतं किंवा रंग बदलतो, म्हणून कमीत कमी वेळातच आपण हे भाजून घेणार आहोत. तर बाजू सगळ्या आपण उलटून घेतलेल्या आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मध्यम आचेवर साधारणतः एक दोन मिनटं चांगलं खरपूस भाजून घेणार आहोत. अगदी छोटे छोटे नाश्त्याचे प्रकार असल्यामुळे भाजायला तसा फार जास्त वेळ लागलेला नाही. अगदी तीन साडेतीन मिनिटात अगदी मंद आचेवर मस्त खरपूस गोल्डन रंगावर हे झालेलं आहे आणि एका सेपरेट ताटावर आपण काढून घेणार आहोत. असं सेम आपण दोन बॅचमध्ये करून घेतलंय. तर आपण घेतलेल्या जिन्नसात असे छोटे छोटे आकाराचे एक दहा ते बारा तुमचे हे पॅन केक तयार होतात. तर बघितलं, कोणतीही पूर्वतयारी नाही, अगदी कमीत कमी साहित्यात झटपट होणारा आणि अगदी हा पोटभरीचा, शिवाय खूप मस्त कुरकुरीत आणि छान खुसखुशीत लागतात. नक्की करून बघा कसं झालंय, कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीच्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतायत ते सुद्धा नक्की सांगा. आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे मसाले ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp नंबर दिलेला आहे. आपल्या कुकिंग तिकीट मराठीची वेबसाईटसुद्धा आहे, तुम्हाला माहीतच आहे. आणि आपले मसाले Flipkartला सुद्धा मिळतात, तर तिथूनसुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.